नमस्कार, kusti mallavidya YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. तर मी आज देशी आहारामधलाच एक प्रकार बकऱ्याच्या पायाची आकली. तर ही आकली आपल्या शरीरासाठी कॅल्शियमचं प्रमाण भरपूर देण्याचं काम करत असते. त्याच पद्धतीनं पैलवानांचा व्यायाम, हार्ड व्यायाम झाल्यानंतर हाडांची जी झीज होते ती झीज भरून काढण्याचे काम आकली भरपूर प्रमाणात करत असते. आणि आपल्या गुडघ्याचे इतर जे सांधे आहेत आणि त्या सांध्याच्या जॉईंटमध्ये वंगण देण्याचं कामही आकणी करत असते. बऱ्याच जणांचं कॅल्शियमचं प्रमाण कमी असतं, त्यासाठी बाहेरून आपण कॅल्शियम घेतो आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या किडनीवर होत असतात. तर नैसर्गिकरित्या कॅल्शियम देण्याचं काम आकणी ही करत असते. तर पैलवानाली जशी पैलवानाला थंडाई, सांजा, शिरा, सुजी त्याची गरज असते, त्याच पद्धतीनं आठवड्यातून कमीत कमी 1-2 वेळा तरी आकणी घेतलेली अतिउत्तम. तर आकणी कशी बनवायचं ही मी आपल्याला थोडक्यात दाखवत आहे. पाय भाजून झाल्यानंतर पाय धुवून घ्यायचे, त्यानंतर त्याला तुपाची फोडणी द्यायची. त्यात थोडे हळद, मीठ टाकून ते पाय यात परतून घ्यायचे, फक्त तुपात परतून घ्यायचे. आणि त्यात नंतर पाणी घालून ह्या हाडांचा पूर्ण अर्क त्या आकणीत उतरला पाहिजे एवढं ते शिजवून घ्यायचं. पूर्णपणे हाडे ठिसूळ झाली पाहिजे एवढं त्याला शिजवून मग ही आपली आकणी तयार होते.
मंडळी, या कृतीमध्ये जसे की जयवंत पाटील वस्ताद यांनी सांगितले की अगोदर तुपाची फोडणी द्यावी, तर तुम्ही अगोदर हाडे शिजवून लोण्यासारखी मऊ करून त्यानंतर तुपाची जरी फोडणी दिली तरी चालू शकते. जुन्या काळात 5 लिटर रॉकेल संपायचे आखणी करत असताना आणि सकाळी हाडं शिजवत ठेवली तर संध्याकाळी लोण्यासारखी नरम व्हायची. आजच्या गॅसच्या जमान्यात हा काळ कमी आलेला आहे की आपण कमी वेळेत हाडे लोण्यासारखी मऊ करू शकता आणि त्यानंतर त्या हाडांचा अर्क पाण्यात मिश्रण झाल्यानंतर पांढऱ्या रंगाचा तवंग जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ही कृती आपल्याला करायची असते. आणि हा खुराक अतिशय जबरदस्त खुराक आहे कुस्तीतला, की आज मुलांच्या पायाला हाताला इंजुरी होते याचं प्रमाण खूप कमी होतं आणि हाडे अगदी मजबूत होतात. कॅल्शियमचा जबरदस्त स्रोत या खुराकात आपल्याला पाहायला मिळतो.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.